अरेंज मॅरेज भाग नऊ with Extra love. आराध्याने सॅम्युअल आणि आयनला जेवायला वाढलं आणि ती राकेशची वेट करू लागली. आयन म्हणतो, वहिनी तुम्ही का नाही करत आहात जेवण? आराध्या म्हणते, ते मिस्टर देशपांडे येतील थोड्याच वेळात, मग जेवू आम्ही सोबत. आयन म्हणतो, तो घरी आलेला आहे का? आराध्या म्हणते, हो. कारण त्या टॅटूवरून बरंच काही सापडल्यात जमा होतं. राकेश म्हणतो, आयन, सॅम अजून तुमचं दोघांचं काहीच रिपोर्टिंग आलेलं नाहीये. तो त्यांना बाहेर जाताना पाहून म्हणाला. सॅम्युअल आयनकडे समोर काही बोल या आशयाने पाहू लागला. आयन म्हणतो, भाई खूप काही आहे सांगायला, फक्त थोडा वेळ दे आणि तू जेवण कर, आम्ही हाफ अवरमध्ये परत येतोय. त्यानंतर आम्ही तुला सगळं सांगतोय. राकेश म्हणतो, okay just half hour, mind it. Ayan म्हणतो, ऑफकोर्स हाफ अवर्स. राकेश कशावरून तरी चिडला आहे हे त्याला त्याच्या बोलण्यावरनं कळत होतं. पण करणार तरी काय, त्याच्यासमोर चालत कुणाचं? आराध्या म्हणते, मिस्टर देशपांडे डिनर रेडी आहे, या पटकन. तिचं राकेशला बोलवणं या आयनला जाम आवडलं, कारण त्यामुळे तो वाघाच्या तावडीतून सुटणार होता. त्याने मनातच thank you वहिनी म्हटलं आणि ते बंगल्याच्या बाहेर पडले. राकेश म्हणतो, आता कसं वाटतंय तुला? जेवणाआधीच्या मेडिसिन घेतल्यास ना तू? आराध्याला मात्र आठवण राहिली नव्हतं. तिने डोळे खाली केले. राकेश म्हणतो, Roger where are you damn it? तो सर्वंटच्या इन इन्चार्जवर जोरात ओरडला. राकेशचा आवाज येताच तो सुद्धा घाईतच धावपळत त्यांच्यासमोर येऊन उभा झाला आणि मान खाली घातली. रॉजर म्हणतो, येस सर. राकेश म्हणतो, इथे तुम्हाला पेमेंट कशाचं मिळतं? एक सांगितलेली गोष्ट पूर्ण होत नाही. आराध्याच्या जेवणाआधीच्या मेडिसिन का दिल्या गेल्या नाहीत तिला अजून? रॉजरला भीतीने कप सुटला होता. राकेश म्हणतो, बोलशील काही? Otherwise you fire. Roger म्हणतो, सॉरी तर ते मॅमनेच नंतर घेईन असं म्हटलं होतं. राकेशला अजून राग आलेला. आराध्या मना मधा मनात पडली. आराध्या म्हणते, तुम्ही जा रॉजर भैया, मी एक्सप्लेन करते. राकेशच्या रागापासून रॉज रॉजरला वाचविण्यासाठी ती मध्ये पडली. राकेश म्हणतो, बरं बोल, तुला काय सांगायचं? आराध्या म्हणते, सॉरी, चूक माझी आहे, त्याला ओरडू नका. राकेश म्हणतो, म्हणजे? आराध्या म्हणते, ते मला मेडिसिन घ्यायचा कंटाळा आला होता, सो मीच त्या नाही घेतल्या. त्याने तिचा हात हातात घेतला. राकेश म्हणतो, आर you crazy? Aaradhya, तुला कळत कळतं कसं नाही? तुला मेडिसिन घेणं खूप महत्त्वाचं आहे, कळतंय का तुला? हे बघ, मी सतत घरी नसतोय, आयनही नसतो, तू इकडे एकटी असतेस. मेडिसिन चुकवल्यामुळे जर तुला काही रिॲक्शन झालं तर हॉस्पिटलला न्यायची इमर्जन्सी ओढावी, तर त्यापेक्षा तू मेडिसिन कंप्लीट कर, लवकर बरी हो, म्हणजे काळजीच मिटली. तो तिला मेडिसिन देण्याबद्दल समजावत होता, तर ती त्याच्या हलणाऱ्या ओठांकडे पाहण्यात गुंग होती आणि त्याची काळजी घेण्याची पद्धतीने इम्प्रेससुद्धा होती.
त्याच्याकडे टकमक पाहणारी ती तिला समजवण्यात बिझी असलेला असतो. आराध्याने कान पकडले. आराध्या म्हणते, सॉरी, मी तुमचं ऐकायला हवं होतं. तिच्या डोळ्यात हलकंसं पाणी होतं. राकेश म्हणतो, हे आराध्या, बस इतक्या गोष्टीसाठी रडतेस? Don't carry. तुला माझ्या बोलण्याचा राग आलेला दिसतोय. त्याने तिचे डोळे पुसले. आराध्या म्हणते, नाही, राग मुळीच आलेला. खरं तर आज खूप छान फील होतंय. चला, डिनर थंड होतंय, जेवूयात. राकेश म्हणतो, बस तू, मी घेतो वाढून, पण त्याआधी जेवणाआधीच्या मेडिसिन घे. आराध्या म्हणते, ओके. रॉजर त्या मेडिसिन खाली घेऊन आला. त्या घेऊन खा झाल्यावर राकेश स्वतःचं डिश सर्व्ह कर करीत होता. तर आराध्या बोलली. आराध्या म्हणते, नाही नको, मी करते. इतकंच तर करीत आहे मी, नाहीतर पूर्ण दिवस काहीच काम नसतात मला. तिने प्लेट त्याच्यासमोर ठेवली. दोघेही शांतपणे जेवण करीत होते. बोलण्यासारखं काही होतं का त्या दोघांमध्ये? जेवण आटपत आलं आलेलं होतं त्या दोघांचं. राकेश म्हणतो, तू वरती जाऊन आराम कर, मला काही काम आहे, मी नंतर येईन. आराध्या म्हणते, बरं ठीक आहे. खरं तर तिचं पहिला पहिला प्यार है, पहिली पहिली बार है अशा फिलिंग्स उफाळून येत होत्या. तिला त्या फिलिंग्समुळे सतत त्याच्या जवळपास राहायची इच्छा होत होती. तर राकेश तिला कामाची कारणं देत होता, पण तो कारण मुळीच देत नव्हता. ते खरं ते तर खरंच होतं. त्याला आज आयन आणि सॅम्युअलला किडनॅपिंग केसमध्ये कुठवर पोचले हे जाणून घेणं महत्त्वाचं वाटत होतं. आराध्या वरती निघून गेली आणि आपली डायरी लिहायला तिने घेतली. ती राकेशबद्दल लिहित होती. वो बोलते कुछ नहीं मगर जताते बहुत कुछ है. उनकी आंखें है इतनी बेबाक है, जुबां की जरूरत महसूस ही नहीं होती है. खरेच होते तिचे ते शब्द जे ती डायरीवर उतरवीत होती. एखाद्याच्या मनात समोरच्या प्रती प्रेम नसेल आणि तरीही तो व्यक्ती समोरच्या व्यक्तीची इतकी काळजी घेत असेल तर समोरचा व्यक्ती त्या माणसाच्या प्रेमात पडला तर त्यात वा वावगं ते काय? अगदी हेच होतं आराध्यासोबत. राकेश ज्या प्रकारे तिची काळजी घेत होता, तिचं त्याच्यावर प्रेम जड जडणं ते साहजिकच होत होतं. अगदी ती गाणं गुणगुणत होती. कैसे पिया से मैं कहूँ मुझे कितना प्यार है, आंखों को इजहार है, दिल बेकरार है. इकडे राकेशला एक कॉल आला. तो कॉल सॅम्युअलचा होता. सॅम्युअल म्हणतो, हॅलो बॉस, एक अर्जंट काम आलंय. एक ॲड्रेस सेंड करतोय, तिकडे या पटकन, किडनॅपिंगच्या रिलेटेड आहे. राकेश म्हणतो, फास्ट काय ते सेंड कर, आलो लगेच. राकेशला कल्पना होतीच सॅम्युअल आणि आयन त्याचं रिलेटेड काम करीत आहेत, पण ते इतक्या लवकर रिझल्ट देतील ही अपेक्षा नव्हती त्याला. त्याने पटकन गाडी काढली आणि तो त्या ठिकाणी जाण्यास निघाला. ती जागा खूप लांब नव्हती. अगदी पंधरा मिनिटात तो तिकडे पोचला. आयन तर त्याची बाहेरच वाट पाहत होता. तो राकेशला आत घेऊन गेला. ते एक अपार्टमेंट वाटत होतं.
काहीच वेळात ते एका फ्लॅटच्या आत शिरले. अगदी प्रशस्त असा फ्लॅट होता. पण एका रूममधून जरा हालचालीचा आणि एका माणसाच्या जोरजोरात ओरडण्याचा आवाज येत होता. आयन राकेशला त्या रूममध्ये घेऊन गेला. समोरचं दृश्य पाहून राकेशही रागात आला. सॅम्युअल एका माणसाला बेदम मारहाण करीत होता आणि त्याच्याकडून काही इन्फॉर्मेशन बाहेर काढण्याचा प्रयत्न करीत होता. राकेश म्हणतो, सॅम थांब. राकेश सॅम्युअलला थांबवीत होता बोलला. त्याचा बॉसचा ऑर्डर होता तो, त्याला थांबवावंच लागलं. राकेश म्हणतो, काही बोललाय का तो? सॅम्युअल म्हणतो, नाही अजून. राकेश झपाझप पावले टाकत त्या माणसाच्या समोर उभा झाला आणि क्षणात एक आवळलेली मूठ जोरात त्या माणसाच्या नाकावर बसली. अगदी रक्तबंबाळ झाला होता तो त्या माणसाचं नाक, तेही एकाच बुक्कीत. राकेश म्हणतो, you bloody bastard. पटापट त्याच्या तोंडून शिव्या बाहेर पडल्या. त्याआधी सॅम्युअलने सुद्धा त्याचा बऱ्यापैकी पाहुणचार केला होता. पण त्याने अजूनही शब्दसुद्धा बाहेर काढलेला नव्हता. तो व्यक्ती आराध्याला ज्याने किडनॅप केलेलं होतं तो होता. त्यामुळे त्याला पहिल्यापासून राकेशच्या रागाला अंत राहिला नव्हता. राकेश म्हणतो, सॅम मला दोन कट झालेल्या इलेक्ट्रिकच्या तार हव्या पटकन. आतापर्यंत शांत असलेल्या आयनला मात्र शॉक बसला. आयन म्हणतो, भाई काय ठरवलंय तू? राकेश म्हणतो, शॉक थेरपी. तो एक कुस्तीत हसू हसत बोलला. सॅम मात्र ती तार आणण्यासाठी खाली गेला. आयन म्हणतो, भाई त्याला काही झालं तर? I mean death वगैरे समथिंग. राकेश म्हणतो, I don't care. ते त्याने आराध्याला हात लावताना विचार करायला हवा होता. सॅम्युअलने गाडीतून दोन इलेक्ट्रॉनिक तार घेऊन आला आणि ते राकेशच्या स्वाधीन केले. आता समोर त्याचा बॉस काय करेल ह्याची तो वाट पाहू लागला आणि हाही विचार करू लागला की त्याच्याच बॉसचं डोकं किती समोरचा विचार करीत राकेशने दोन्ही तार टोकाने जरा अजून कट केली. तांब्याचा तार बाहेर येईल अगदी असं. आणि शेजारीच असलेल्या प्लगला ती अटॅच केली. आयन डोळे फाडून सगळं पाहत होता. पण आता त्याची काहीही बोलायची हिंमत मात्र होत नव्हती. आणि ती तार सरळ त्या आफ्रिकन गेंड्याच्या अंगावर टाकून दिली. आता फक्त बटन प्रेस करायची वेळ होती. राकेशने शेवट एकदा बोलायचं ठरविलं. राकेश म्हणतो, we want just a name. तो समोर काहीही बोलला नाही आणि बटन प्रेस करायला समोर सरकला. त्या माणसाला राकेशमध्ये त्याचं जणू मरण दिसत होतं. तो जीवाच्या आकांताने ओरडला. तो किडनॅपर म्हणतो, निकिता सरदेसाई. आणि आधीचाच मार खुल्ला खाल्ला असल्यामुळे चक्कर येऊन पडला. आयन आणि राकेश अगदी नजर रोखून तीच तीच होती का? आयन म्हणतो, भाई तुलाही तेच वाटतंय का जे मला वाटतंय? राकेश म्हणतो, हम्म. आयन म्हणतो, भाई वहिनीला एकटं सोडणं खरंच कठीण आहे मग. राकेश म्हणतो, सॅम मला निकिताची पूर्ण इन्फॉर्मेशन हवीये, ती सुद्धा एका दिवसात.
सॅम्युअल म्हणतो, ओके बॉस. राकेश म्हणतो, आणि ती मिळोस्तोवर हा इथेच असणार. अजून काही बोलतो का हा बघा. राकेशने समोर ठेवलेलं पेपरवेट उचललं आणि समोरच्या मिररवर फेकून मारलं. क्षणात रूमभर काच झाली. ती का आलीये परत माझ्या आयुष्यात? हा एकच सवाल आता उरला होता. पण उत्तरही त्याच्याकडे होतं. पण त्याला ते एक्सेप्ट करायचं नव्हतं. काय इकडे सरदेसाई फॅमिलीमध्ये पार्टी चाललेली होती. सगळे एन्जॉय करीत होते. आज निकिता सरदेसाई हिचा बर्थडे होता. पण ती स्वतः मात्र तिथे हजर नव्हती. कुठे होती ती? ती तर ऑस्ट्रेलियाला होती ना? तिच्या माईनी अभिषेकला आवाज दिला. माई म्हणते, अभिषेक, निकिताला कॉल तरी कर. माहिती आहे ती बर्थडेमध्ये इंटरेस्टेड नाही, पण आहे ना, विश तर करावंच लागेल ना? अभिषेक म्हणतो, जसं तुम्ही म्हणाल तेच होईल माई, मी लावतो फोन तिला. त्याने तिला फोन लावला आणि काय आश्चर्य, सेकंदात कॉल रिसीव्ह झाला. निकिता म्हणते, हॅलो माई, मला माहिती तुम्हाला मला का कॉल केलात आणि तुम्ही सांगायच्या आधीच मी सांगते, तुम्ही पार्टी करा, कारण आजपासनं मी तुम्हाला कुणालाही रोखणार नाही. कारण आज मला त्या राकेश देशपांडेची दुखती नस सापडली आहे माई. आता आपले दिवस आलेत. आता जे काही रडायचं ते फक्त त्या राकेश देशपांडेला. मी माझा बदला घेण्यास सज्ज आहे माई. माईंनी अजून शब्दही उच्चारलेला नव्हता. माई म्हणते, निकिता, मी आज पण सांगते पोरी, तू चुकीच्या वाटेवर आहेस आणि त्यामुळे तुला काहीही प्राप्त होणार नाहीये. ती मात्र माईचं काहीही ऐकण्यास तयार नव्हती. निकिता म्हणते, माई, त्या राकेश देशपांडे मूळ माझी मम्मा डॅड ह्या जगात नाहीयेत आणि तरीही तुला त्याचाच पुळका? मी ठेवते फोन, मला बरीच कामं आहेत. ती किती रागात आहे याचा अंदाज माईला आला होता. त्यांनी गुपचूप फोन ठेवण्यात भलाई समजली. समोर पर्याय तो कोणता? राकेश आणि आयन बंगल्याकडे निघाले. सॅम्युअलने त्या किडनॅपरला चांगलं धा बांधलं. फ्लॅटमधले सगळे लाईट ऑफ केले. सगळे डोअर व्यवस्थित लॉक केले याची खात्री केली आणि तो सुद्धा त्या फ्लॅटच्या बाहेर पडला. सॅम्युअल निकिताच्या रिलेटेड काही सापडतं का याचा शोध घेत होता. तर राकेशला घरी जायची घाई झालेली. आता रात्रीचे बारा वाजले असतील. बंगल्याला चारही बाजूने गार्ड्सनी घेरलेलं होतं. त्यापलीकडे चिटपाखरूही दिसत नव्हतं. लाईट ऑफ झालेल्या होत्या. आयनने गाडी पार्किंग पार्किंगला लावली आणि ते आत गेले. आयन त्याच्या रूममध्ये गेला तर राकेशही घाईतच बेडरूममध्ये गेला. आराध्या शांत झोपली होती. त्याने डीम लाईट ऑन केली. त्याने त्याचं ब्लेझर सोफ्यावर फेकलं आणि तिला फीवर वगैरे तर नाही हे चेक करायला तिच्याजवळ गेला. त्याने माथ्यावर हात ठेवला. तिचं टेम्परेचर नॉर्मल होतं. तो दुसऱ्या रूममध्ये जाण्यासाठी वळला तसं अचानक झोपीत आराध्याने त्याचा हात पकडला. का कुणास ठाऊक सतत चिडचिड करणारा राकेश तेव्हा मात्र हसला आणि त्याने अलगद तिचा हात त्याच्या हातातून सोडवला आणि बाहेर निघायला वळला. पण अचानक काय झालं कुणास ठाऊक तो परत आत आला. त्याने तिला ब्लँकेट ओढलं आणि तोही त्याच बेडवर झोपी गेला. सकाळी आराध्याला लवकर जाग आली आणि ती शॉक झाली. आराध्या राकेशच्या कुशीत झोपलेली होती आणि राकेश गाढ झोपेत होता. किती सुंदर दिसत होता. त्याचा परफ्यूम अगदी मादक होता. त्यावर ते व्हाईट शर्ट आणि ती त्याच्या कवेत.
अगदी सेडेटिव्ह वातावरण होतं ते. आराध्याला तर त्याला किस करायचीच इच्छा झाली. पण तिने स्वतःला आवर घातलं आणि स्वतःशीच विचार करायला लागली, आमच्यात काही झालं तर नाही ना? आणि स्वतःलाच टपली मारून घेतली. शेवटी मोह आवरता घेत ती अलगद त्याच्यापासून दूर झाली आणि आवरायला निघून गेली. आराध्या बाथ घेऊन बाहेर आली. तो अजून उठायचा होता. ती बाहेर आली आणि ओले केस सुकवायला तिने गॅलरी गाठली आणि चुकून तिने कर्टन्सही ओपन केले. त्यामुळे सूर्याची तिरीप जरा राकेशच्या चेहऱ्यावर आली. त्याचा अजून उठायचा मूड नव्हता आणि तसंही तो रात्री खूप लेट झोपला होता. पण त्या किरणांनी त्याची झोप उघडली. त्याने डोळे किलकिले करत इकडे तिकडे पाहिलं. गॅलरी उघडी दिसली. शेवटी तो बेडरूम खा बेडवरून खाली उतरला. ती गॅलरीत केस सुकवीत होती आणि सोबत गाणं गुणगुणीत होती. ती गुणगुणत होती तर तो तिला पाहत होता. तिचं मात्र त्याच्याकडे लक्ष नव्हतं. गोड दिसत होती ती. लाल साडी अगदी लाल करीत होती तिला. त्यावर सुंदरशी टिकली आणि हलकंसं कुंकू. तिचा असा ठरलेला ड्रेस कोड वगैरे नव्हताच. मनाला येईल ते घालायची. कधी वेस्टर्न तर कधी इंडियन, पण सगळ्यात सुंदर दिसायची. पण साडीत कुणाची दृष्ट लागावी अशी तिचं आपलं गुणगुणणं सुरूच होतं आणि त्याचं न्याहाळणं सुद्धा. यादों के महके गुलाबों में तू है, वो सहमी नजर वो कमसिन उमर, चाहत भी है मेरे महबूब में. तिचं अगदी निवांत चालत चाललं होतं आणि चुकून गाणं ऐकण्यात गुंग असलेल्या राकेश कडनं एक चूक झाली. तो गॅलरीत आत येणाऱ्या डोर शेजारी रेट रेटला होता. तिथल्या फ्लॉवरपॉटला त्याचा धक्का लागला आणि तो फ्लॉवरपॉट जोरात जमिनीवर आदळला. ओ शिट, त्याच्या तोंडून इतकंच निघालं असेल. तिने वळून पाहिलं. काय बोलावं त्या सिच्युएशनवर तिलाही कळलं नाही आणि त्यावर ओरडणं ते कठीण नव्हतंच, पण बरं वाटलं नसतं. आराध्या म्हणते, काही हवं होतं का तुम्हाला? राकेश म्हणतो, काही नकोय, तुझं गाणं ऐकत होतो मी. आराध्या म्हणते, बरं आता उठलात ना, फ्रेश होऊन या, मी कॉफी पाठवायला सांगते कुणाला. राकेश म्हणते, ठीक आहे, आधी ते रॉजरला हे इतकं क्लिअर करायला सांग. त्याने फ्लॉवरपॉटकडे बोट दाखवत इशारा केला. तीही हो म्हणून घाईत गॅलरीतून बाहेर जायला निघाली आणि चुकून तिचा पाय साडीत अडकला आणि ती शेजारी असलेल्या राकेशवर जाऊन कोसळणार तर त्याने तिला कमरेला घट्ट पकडले आणि ती कशीबशी उभी झाली. राकेश म्हणतो, तू ठीक आहेस ना? आराध्या म्हणते, हो, ते साडीत पाय अडकला. ती एक्सप्लेन करीत बोलली. राकेश म्हणतो, तुला साडीत कम्फर्टेबल नसेल वाटत तर नाही घातली तरी चालेल. आराध्या म्हणते, असं काही नाहीये, तुम्ही काळजी नका करू. राकेश म्हणतो, हं, चल ठीक आहे, मी बाथ घेतो, तू पण लवकर आवर. आराध्या म्हणते, आपल्याला कुठे जायचंय का? राकेश म्हणतो, हो, I mean रात्रीला पार्टी आहे. आपल्याला ज्या ग्रुपकडनं प्रोजेक्ट मिळालं.
त्याचे ओनर त्यांच्या मुलीचा बर्थडे आहे. सो रात्रीला तिकडे जायचंय. सो त्याआधी मला वाटतं आपण तुझ्यासाठी शॉपिंग करावी. आराध्या म्हणते, भरपूर काही मी अजून ट्राय केले ट्राय केलेले नाही आणि आता शॉपिंग? राकेश म्हणतो, तुला नवीन काही घ्यायची इच्छा नाही आहे का? आराध्या आता गोंधळली, कारण अशी कोणतीच मुलगी नाही जिला शॉपिंग आवडत नाही. आराध्या म्हणते, असं काही नाही आहे मिस्टर देशपांडे, मी रेडी होऊन येते. राकेश म्हणतो, बरं अजून एक. आराध्या म्हणते, हं बोला. राकेश म्हणतो, ते त्यांच्या मुलीकरिता पण काही घ्यायचं तर जरा तू सिलेक्ट करशील का? मला मुलीच्या शॉपिंगबद्दल काही कळणार नाही. आराध्या म्हणते, ओके तुम्ही या पटकन, मी नाश्ता तयार करायला सांगते. राकेश म्हणतो, आलो लगेच, आणि खाली किचनकडे जायला निघाली. तर तो आंघोळीला एक गेला. आराध्याच्या मनात आज एकच विचार येत होता, काश तिला पण जेवण बनविता आलं असतं तर. कारण तिने खूपदा ऐकलं होतं, पती के दिल का रास्ता पेट से होकर गुजरता है. आणि आपल्या मॅडमला चहा, मॅगी, आमलेट आणि शिरा सोडलं तर काहीच येत नाही. How awkward condition. तिला अक्कासाहेबांची आठवण झाली, कारण त्यांनी तिला प्रॉमिस केलेलं की ती परत आल्यावर तिला स्वयंपाक शिकवणार म्हणून. तिने त्यांना कॉल लावायचं ठरविलं. अक्कासाहेब आरामात द दिवाणखान्यात बसलेल्या होत्या. तितक्यात त्यांना कॉल आला. त्या कशाच्या तरी विचारत विचारत होत्या, पण कॉल येताच त्यांचा चेहरा खुलला, कारण आराध्या लाडकी ना त्यांची. आराध्या म्हणते, हॅलो अक्कासाहेब, काय करीत होत आहात तुम्ही? अक्कासाहेब म्हणते, का गं, काही काम होतं का? ठीक आहे ना मी, तू कशी आहे? आराध्या म्हणते, हो मी ठीक आहे, तुमच्याकडे काम होतं. अक्कासाहेब म्हणते, बोल, काय काम काढलंस? आराध्या म्हणते, मला ना पोहे बनवायचेत. ती तशीच शांत झाली. अक्कासाहेब ही हसायला लागल्या. अक्कासाहेब म्हणते, राकेशसाठी ना? आराध्या म्हणते, तुम्हाला कसं कळलं? अक्कासाहेब म्हणते, ते कळलं मला. असो, तुला त्याच्यासाठी काही करायचंय तर मी नक्कीच मदत करेन, पण मला रिझल्ट बेस्ट हवा हा. हा. अक्कासाहेबांना कळलं होतं आराध्या त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करीत आहे आणि ते बरंच होतं. त्यांचं नातं खुलतंय हेच त्यातून सिद्ध होत होतं आणि तेच तर त्यांना हवं होतं. अक्कासाहेब म्हणते, बरं नीट ऐक, आणि मला वाटतं पहिल्याच याच्यात जमणार नाही तर सेफला सांगते मी तुला मदत करायला. किचनमध्ये आहेस ना तू? आराध्या म्हणते, नाही अजून, पण जात आहे. अक्कासाहेबांनी तिला बरंच सोप्या पद्धतीने पोहे कसं बनवायचं ते सांगितले. आणि त्यांनी सेफला काही इन्स्ट्रक्शन्स देऊन फोन ठेवला. हे सगळं बऱ्यापैकी तिच्या डोक्यावरनं गेलेलं, पण सेफ सोबत असल्याने ती त्याच्या मदतीने पहिली कोशिश करू लागली तिच्या पियाला प्रेमात पडायची. सेफने तिची अर्धं काम सोपं करून दिलं. त्याने.